शबास. दोन्ही महाराष्ट्रातले स्टार पैलवान आखाड्यावरती लढाई लागलेली आहे. हनुमंतपुरी परांड्याचा पैलवान, धाराशिव जिल्ह्यातला पैलवान, पण सराव करतो शिवराम दादा तलीम, हिंद केसरी महाराष्ट्र केसरी अभिदा कटके. एका बाजूला आकडे आणि एका बाजूला किस्सा आहे. बघू आकडी का किस्सा विजय होतोय. सगळ्यांना माहिती मी काय बोललोय आता. आयुब बरोबर आहे का? एका बाजूला आकडी आणि एका बाजूला किस्सा. किस्सावरती या समीर शेखनं महाराष्ट्रात कुणालाच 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 सोडलं नाही. आणि एका बाजूला हनुमंतपुरी कुस्तीतला जादूगार. आतापर्यंत जगात त्याच्यासारखी आकडी कुणाला जमले जमली असेल तर मला युट्यूबला कुठं बी दाखवा. अनेक जणांनी प्रयत्न केला, कृती करून बघितले, काय करतोय हनुमंतपुरी, कुणाला जमलं नाही. संकेत आजारी बरोबर का? जे हनुमंतपुरी आकडी लावतोय त्या अख्ख्या भारताला जमलं नाही. अनेक पैलवानांनी प्रयत्न केला, समीरनं कब्जा घेतलेला आहे. आ डोक्यातल्या विचाराने कुस्ती चालू आहे. मी पुढचं बोलणार नाही. समोरचा वरचा काय करणार आहे, खालचा काय करणार आहे, मी आता सांगतोय मी तुम्हाला. पण कुस्तीचा घोटाळा होऊ शकतो म्हणून बोलत नाही. दोन्ही कुस्तीतले जादूगार आहे, दोन्ही सर्वसामान्य कुटुंबातली पोरं. हो, दर दर वर वर पाड पाड महाराष्ट्रातले दोन्ही स्टार पैलवान आहे. खालून निघण्याचा प्रयत्न करा टाळ्या, करा टाळ्या. समीर शेखच्या मगरमिठीतून सुटायचं सोपं नाही, ती शक्य केलंय हनुमंतपुरीला. हा, काय तब्येत आहे, काय तब्येत आहे. असलं पाहिल्या वाटत नाही का आपल्याला? माझ्या बी घरामध्ये एखादं असलं घडायला पाहिजे तर नुसतं माझं एवढं लिटर जातंय, माझं तेवढं लिटर जातंय, आणि पोरग रस्त्याने चालताना पायात पाय गुंतून पडतंय. काय करायचंय, काय करायचं पैशाला? येताना कोणी काय घेऊन येत नाही आणि जाताना कोणी काय घेऊन जात नाही. मोकळ्या हाताने यावं लागतंय आणि मोकळ्या हाताने जावं लागतंय. एक दिन उड जाएगा पंछी, रहेगा पिंजरा खाली. मोकळ्या हाताने यावं लागते, मोकळ्या हाताने जावं लागते. काय पाठीमागे राहते तर नाव पाठीमागे राहत असते, कर्म पाठीमागे राहत असते.
फोटोवाले फिरा, फोटोवाले फिरा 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 फिरा.
हो, अहो हा कुस्ती, हे कुस्तीचं मैदान म्हणजे मनोरंजनासाठी राबवलेलं कुस्तीचं मैदान, मनोरंजनाचा खेळ नाही. अनुसता मनोरंजनाचा खेळ म्हणून घराकडे जायचं नाही. इथून घरी उठून गेल्याच्या नंतर ना आपापल्या घरात एक एक असलं तयार करा, अशा उघड्या तिजोरे करा. पोरगा आखाड्यावरती आला, लोकांनी विचारलं मुलगा कुणाचा, पैसे फिटले. काय घेऊन जायचे संगतीला, काय येत नाही संगतीला.
असले तयार करा घरात एक एक, नाही तर मी एवढं एकर घेतलं तेवढं एकर घेतलं रोज शेजारी बांध करतोय.
आपा फिर आपा
हा, असले दोन टिकार घरात असले होईल का ताकद शेजाऱ्याची बांध करायची? नजर नजर सुद्धा मिळवत नसतोय. अशी घरात एक एक टिकार तयार करा आणि लांग पकडलेली तशी दोघांना एकमेकांची खासियत माहिती आहे. दोघांना एकमेकाच्या डावातली मास्टरकी माहिती, दोघे जपून लढाई लागलेली, धोका होऊ शकतो. हनुमंतपुरी हा धोकेबाज पैलवान आहे. हा, ते बाहेरून बोलायचं सोपं आहे.
सर.
नाना दोन दोन वेळा यमाच्या दारातून जाऊन यावं लागतं. रक्ताचं पाणी हाडाच्या काड्यात मग ही कुस्ती आत्मसात होते. अशी तूप खाल्ले की रूप येत नाही. देवर हो.
चार हजार लोक.
आज घरी बसल्या कुस्तीचा राजा युट्यूब चॅनल वरती चार हजार लोक कुस्ती मैदान लाईव्ह बघायला लागलेले. अख्ख्या महाराष्ट्रात कुस्तीचं मैदान लाईव्ह दिसायला लागलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या कुस्तीकडे लागलेलं आहे. समीर शेख काय करणार, हनुमंतपुरी आज काय करणार, चांदगावचं मैदान कोण गाजवणार? अशा कुस्त्याने करा टाळ्या, करा टाळ्या. ओ ओ शाबास. आणि पुन्हा कब्जा घेतला समीर शेखनं. समीरनं कब्जा घेतलेला आहे. हनुमंतपुरी जपून बसलेला आहे. हनुमंतपुरी शंभर दीडशेच्या जोडीत होता. शंभर दीडशेपासून या पोराला मी बघतोय. कंडारी नावाचं छोटस गाव शाहपुरीला होता अगोदर. बाहेर टाकोल्याचं पार्टनर होतं, शेजारी पाटीला पिटीला पिटी. शी दीडशेच्या जोडीपासून त्या पोराला मी बघतोय. असा हनुमंतपुरी कुस्तीतला जादूगार. पण महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये कधीच ही कधीही कधीही हा समीर शेख गटामध्ये खेळला नाही. सत्त्याण्णवला नाही, कधी ब्याण्णवला नाही. आयुक्त बरोबर का? प्रतिनिधित्व महाराष्ट्र केसरीचा ओपन गटातून खेळत असतोय. असं डिमांड असलेला पैलवान, असं एक सेलिब्रिटी पैलवान. या दोन्ही पैलवानची अख्ख्या भारतात चर्चा असणार आहे. गेल्या वीस ते दहा ते पंधरा दिवसापासून या मैदानाची चर्चा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये होते.
युट्यूब, फेसबुक, ट्विटर, सोशल मीडियाच्या माध्यमातून अख्ख्या भारतात या मैदानाची चर्चा चालू होती. अनेकांची इच्छा होती समीर शेखची कुस्ती, हनुमंतपुरीची कुस्ती एखादी पडावी सीझनला, आणि ती कुस्ती चांदगावकरांनी शक्य केलं. रवींद्र नाना, तुमचं खरोखर कौतुक आहे. रवींद्र नाना कुठे हात वरती करा एकदा. रवींद्र नाना, तुम्ही या वर्षी असं भलं मोठं मैदान घेतला, पुढच्या वर्षी याच्यापेक्षा अजून भलं मोठं मैदान झालं पाहिजे. हो, या वर्षी जाहीर केला असं मैदान या वर्षी घेतलं, पुढच्या वर्षी याच्यापेक्षा सुद्धा मोठं मैदान होणार. पुढच्या वर्षी महाराष्ट्राला महाराष्ट्र केसरी जो होणार तो या मैदानात लागला पाहिजे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावली. हे कुस्ती प्रेम केल्याच्या नंतर ही लाल माती एखाद्या माणसाला कितीही मोठं करू शकते. जिवंत उदाहरण रवींद्र नाना मस्के. अहो हनुमंत समीर कुस्ती करा, ताकदीचं अंदाज घेण्याचं काम संपलेलं आहे. हजारो कुस्ती शौकीन आपल्या कुस्तीकडं दोन हजार नजरा, दोन हजार डोळे तुमच्या कुस्तीकडे लागलेले. आणि पलीकडे आयोबाई शेख कुस्तीचं मैदान लाईव्ह करताय, संदीपभाऊ डोंबाळे कुस्तीचं मैदान लाईव्ह करताय. चार आणि चार आठ हजार, सोळा हजार आणि ते हजार दोन हजार डोळे, दहा पंधरा हजार नजरा डोळी तुमच्या कुस्तीकडे लागलेले. कुस्ती करा, आक्रमक कुस्ती पाहिजे. सगळ्यांच्या नजरा तुमच्या कुस्तीकडे आहे. असे सर्वसामान्य कुटुंबातले दोन्ही लेकरं मर्दुमकी पुरुषार्थ गरीबाच्या घरात जन्माला येत असतो, तुटक्या फटक्या झोपडी जन्माला येत असतो. कंधारी नावाचं छोटस गाव, मोठभर पेरलं पसाभर पेरलं तर कुठंतरी आदोलीभर उगवतोय. अशा भागातला तो कंधारीचा पैलवान, गरिबीतून पैलवान की आणि तिथपर्यंत जाणं सोपं नाही. कित्येक वेळा आपल्या वजन गटात त्याला मेडल आहे. असा हनुमंतपुरी अभिजित कटकेनं पोटाशी धरलं त्या पोराला आणि शिवराम दादाला सराव सराव करताय हनुमंतपुरी. आणि मच्छिंद्र
तर मामासाहेब मोळ.
आखाडा पुण्याला सारवलाय समीर शेख. समीर शेखचं तसंच करमाळा तालुक्यामध्ये खडकी नावाचं छोटस गाव आहे. बालारफिक शेख नावाचा महाराष्ट्र केसरी सगळ्यांनी ऐकलेला आहे. दोन हजार अठराला ज्या पैलवानानं लाखो टोळ्याच्या घरामध्ये एक असा पैलवान तयार जन्माला आला तो म्हणजे बालारफिक शेख.
दोन हजार अठराला अधिवेशन गाजवलं जालन्याचं आणि तिथं बाणा रफिक शेख हनुमंतपुरी ज्या हिंद केसरी अभिजित कटकेकडे सराव करतो तिथं फायनलला कुस्ती आली होती. हिंद के महाराष्ट्र केसरी हिंद केसरी अभिदा कटके दोन हजार अठराला एकदा उपमहाराष्ट्र केसरी आणि तिथं बाणा रफिक शेख महाराष्ट्र केसरी झाली आणि सोलापूर जिल्ह्याला मानाची गदा दिली, करमाळा तालुक्याला मानाची गदा दिली. आणि चालू असलेली कुस्ती बरोबर.